नगर विकास विभाग बोल त्याच विभागात सचिव पहिल्यांदा बैठक घेतो आणि त्या बैठकीत सांगतो की फिरण विधा प्रक्रिया राबवा आणि तोच सचिव परत दुसऱ्यांदा बैठक घेतो आणि त्यावेळेस सांगतो की तुम्ही कार्यरूप आदेश द्या नेमकं काय झालं होत कशामुळं म्हणजे सचिव नावाचा प्राणी तर का वेळा कशामुळे बदल झाला त्यांच्या मनात काय परिवर्तन झालं आता इ सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या बरडी काढा म्हणून काय आराम करू कसा केले कुणाचा दबाव होता कुणी काय केलं विलंब काय लागला ह्या चौकशी ह्याची चौकशी झाली पाहिजे ना आणि अठरा महिने ज्या लोकांमुळे ह्याला उशीर झाला त्यात जे जीव गेले त्या जे अपघात झालेत त्याला जबाबदारी तर आम्ही आलो तर आम्ही चौकशी झाली दुष्ठाक आम्ही एसआयटीची मागणी करतो आणि अठरा सप्टेंबरची दुसरी जी बैठक झाली म्हणजे पहिल्यांदा वेगळं बोलतात गोविंदराज नंतर वेगळं बोलतात आमचं म्हणणं एवढंच आहे किंवा तुम्ही ह्या गोष्टी म्हणजे का झाल्या उशीर का होतोय आणि ह्याच्यावर दबाव कोणाचा आहे म्हणजे नगरपालिकेच्या सीओ बसन प्रधान सचिव नगर विकास पर्यंत कोणाचा दबाव आहे त्यात कोण कोण भ्रष्टाचाराने बरबटलेला आहे त्याची चौकशी ज्यावेळेस यासाठी होईल त्यावेळेस सगळं समोर येईल सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि अजूनही काल प्रेस नोट मध्ये म्हटलं की साठ कोटी रुपये वाचले काय सांगितले की ही काम आता चालू दराप्रमाणे होणार नाहीत तेवीस चोवीसच्या दराप्रमाणे होणार बरोबर आहे मला त्यांना सांगायचंय की सध्या महाराष्ट्रात जो डीएसआर आहे दरसूची आहे ही बावीस चीच लागू आहे तुमची वैयक्तिक आता जो डीएसआर सध्या लागू आहे सगळ्या डिपार्टमेंटला हा बावीस तेवीस चाच आहे त्यामुळे हे कंत्राटदार काम करणार म्हणून कंत्राटदारा पाठ थोपकायचं किंवा कंत्राटदाराच कौतुक करायचं हे जर कोण करत असेल तर मग ह्यात त्यांना अभ्यास सांगायला ते आता सध्या दरसुची कुठली लागू आहे बावीस तेवीस चालू आहे आणि तुम्ही काय सांगता की तेवीस चोवीस प्रमाणात काम होणार आणि साठ कोटी रुपये शहरवासियांचे प्रमाण केले असतात साठ कोटी रुपये जास्त लागले असते मला काय विचारायचंय जर चालू जरा परत फेर फेरनिवार झाली असती तर आलं नसतं का आज शहरातली काम तीस टक्के बिलवून आहे ना तीस टक्के बिलवून बिलवाले नसते का कशाहून तुम्हाला अधिक म्हणजे अधिकच्या दरांना कर मंजूर करायचं नाही मुख्यमंत्र्यांचा निर्णय तुम्हीच सांगता अधिकच्या दरांय विषयच नव्हता आणि अजून दुसरं या निवडा प्रक्रियेला अठरा महिन्याचा विलंब का झाला एवढ्याच मूळ मुख्य प्रश्नाचं उत्तर दिले द्यावं म्हणजे आणि समोरा समोर चर्चा आमने सामने तुम्ही द्या पण आण शिपुरडी पाठवायची नाही दुसरी स्वतः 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 चर्चा तयारी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका